हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? होप्स सगळेजण खूप छान असतील. तर बघा, सो माझा चेहरा सुकला आहे आणि मी बाहेर बसलेली आहे, पण आज थोडंसं आवरून बसलेली आहे, कारण आज येणार आहेत आपले फौजी. ते रात्रीच बारामतीला आलेले आहेत आणि आज ते माझ्याकडं घरी येत आहेत. आणि फायनली बघा, मी आणि आजी बाहेर बसलो होतो आणि फौजी फायनली आलेले आहेत बाईकवर आणि त्यांनी येताना माझ्यासाठी नारळ पाणी घेऊन आलेले. सो ते काढत होते. अगोदर तर त्यांनी मला सांगितलंच नव्हतं, पण येणार वगैरे काय, त्यांची सुट्टी ह्याच दिवसांची फिक्स होती. बट डॉक्टरांनी पण आम्हाला सांगितलं की आता कधीही डिलिव्हरी होऊ शकते टायमिंगच्या आतमध्येच, कारण आपले डिलिव्हरी डेट ही आहे आपली 26 ऑक्टोबर. बट जेव्हा आम्ही 9 मंथच्या चेकअपला जेव्हा मी गेले 4 दिवसांपूर्वी, तर तिथं मला सांगितलं की 4-5 दिवसांमध्येच तुझी डिलिव्हरी होऊन जाईल. सो मी फौजींना बोलवून घेतलेलं आणि आम्हाला शूट करायचं होतं, त्याच्यामुळे सुंदर असं ते शंभूने आमच्या घरी क्रिएटिव्हिटी करून ते बनवलं आहे. पण त्याच्या अगोदर आपल्याला जी आपली हॉस्पिटलची बॅग आहे ती पॅक करायची होती. सो त्याला आपण सुरुवात करणार आहोत, त्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघा कसा होतोय, काय काय घेतलंय. आणि दुसरा आलेला दाखवू, गोल आहे ती बॅगेत आहे खालच्या बेडमधल्या. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? होप्स सगळेजण खूप छान असतील. तर बघा, आज आपण बॅग पॅक करणार आहोत हॉस्पिटलला जाण्याची. कधी बुलावा येईल, कधी जावं लागेल काही सांगता येत नाही, पण जेवढं तरी आपण सामान ऑर्डर केलं होतं ते सगळं आलेलं आहे मॅटर्निटीसाठी. डिलिव्हरीसाठी जे जे उपयोगी वस्तू आहेत ज्या मला वाटल्या त्या मी सगळ्या मागवलेल्या आहेत. काही येत आहेत, काही मागवलेल्या आहेत, <clears throat> माहिती आहे. तेवढं तरी मी सगळं कलेक्ट करायचा प्रयत्न केलेला आहे आणि आता ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया व्हिडिओला. सगळ्यात पहिले आपण घेतलेली आहे फाईल, जे की सगळ्यात जास्त महत्त्वाचा पार्ट आहे आपला हॉस्पिटलचा. तर फाईल घेतलेली आहे. नंतर आम्ही छोट्या पिल्लूचे आम्ही ड्रेस मागवले होते, छोटे छोटे छान छान. जे बाकीचे आहेत तर ते हॉस्पिटलला घेऊन नाही जाणार, ते ज्या त्या टायमिंगला दाखवेल. पण आत्ता जे हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे ते आहेत नॅपीज आहेत त्याच्या, आणि हे आहेत वरती टी शर्ट, तुम्ही बघू शकता सुंदर अशा. हे सगळं मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेलं आहे. लिंक तुम्हाला भेटून जातील जर कोणाला हवे असतील तर, कारण क्वालिटी पण छान आली आहे, कपडा पण खूप सुंदर आहे, एकदम सॉफ्ट आणि मऊ कपडा आहे. तर हे आहेत आपल्या बेबीचे कपडे. त्याच्यानंतर हे जे आहेत हे आपले वॉटरप्रूफ मॅटशीट आहेत, जे आपण बेबीला नंतर झोपवल्यानंतर आपण टाकू वगैरे शकतो खाली बेडवरती. सुसू वगैरे केली बेबीनी तरी खाली ओलं होणार नाही, या मॅटर्सवरती सोक होऊन जाईल. आणि आपण हे चेंजसुद्धा करू शकतो, त्याच्यामुळे मी हा 3चा सेट मागवला होता. तर हा 3चा सेट आलेला आहे आणि याची क्वालिटीसुद्धा खूप छान आलेली आहे. बेबीचं हेच आहे. त्याच्यानंतर आपण फ्लिपकार्टवरून एक बेबी केअर किट मी ऑर्डर केलं होतं हिमालयाचं, तुम्ही बघू शकता, छोटंच मागवलेलं आहे. तर हे सुद्धा आलेलं आहे आणि एक्सपायरी पण ह्याची 2027चं, म्हणजे सगळं चेक करून वगैरे प्रोडक्ट आत्ता घेतलेले आहेत, पण आता जेव्हा यूज करेल तेव्हाच समजेल. पण खूप सुंदर आहे, सगळ्यांना माहिती आहे. आता डॉक्टर हिमालया सजेस्ट करतात, सो मी अगोदरच मागवून ठेवलेलं आहे बेबी केअर किटसुद्धा पिल्लूसाठी. नंतर ह्याच्यामध्ये माझे, ह्याच्यामध्ये पण माझेच आहे. त्याच्यानंतर लागणारं म्हणजे आता बेबीचं तर जास्त काही लागणारच नाही आहे, हे बेबी केअर किट आणि छोटेसे कपडे. त्याच्यानंतर हे माझ्यासाठी आहे, मग टॉवेल घेतलेला आहे.
ते टोपा दाखव का?
ते पुढचं घ्या हो, बघा पुढं सरकायला नाही. त्याच्यानंतर बघा एक कानटोपी घेतलेली आहे, कारण थंडी आहे, पावसाचं वातावरण होतं आहे, त्याच्यामुळं कानटोपी घेतलेली आहे. ही एक शॉल घेतलेली आहे सोबत. शॉल 2 आहेत पण मी एकच हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे. त्याच्यानंतर हे नॅपकिन आहेत, आपल्याला नॅपकिन वगैरे लागणार आहेत तिथं, तर ह्याच्यामध्ये 2 नॅपकिन आहेत. त्याच्यानंतर हे आहे बेडशीट आणि हे पण आहे, जरी तिथं लागलं अंथरायला वगैरे सोबत, तर हे एक एक्स्ट्रा घेतलं आहे. त्याच्यानंतर मी मॅटर्निटीसाठी फिडिंगच्या हे घेतले होते गाऊन, नाईटी, त्या 2 घेऊन जाणार आहे आणि 2 वन पीस आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे आहेत ओढणी. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पण आहे आपलं सामान, जे की जरा वेळाने ओपन केल्यानंतर मी तुम्हाला हे सामान दाखवेल. प्लस सॉक्स वगैरे घेतलेले आहेत, सॉक्सची जोड. नंतर हे गाऊन आहे अजून एक घेतलेलं. बस एवढंच आहे. आता ह्याच्यामध्ये मला फक्त माझं ॲड करायचं आहे, म्हणजे नॉर्मल माझं सामान, कोलगेट, ब्रश.
आता फक्त इंजिनियर आहे.
<laughs> आता फक्त ह्याची कमी आहे, कमिंग सून. तर हे आमच्या शंभूने बनवले काल, आम्हाला खरं तर फोटो शूट करायचं होतं त्याच्यासाठी बनवले, पण आत्ताच आम्ही ब्लॉगमध्ये हे रिव्हील केलेलं आहे की <laughs> फोटोशूट आता डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये होणार आहे.
फोटोशूट आता होईल का नाही सांगते.
तर तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर असं आहे. मला पिल्लूलाही आवडलंय, जितकं छान आवडलंय. पण असो, तर ही आहे बॅग. ह्याच्यामध्ये आता फक्त आपल्याला कोलगेट, ब्रश, नंतर मला लागणारे डेटॉल वगैरे ते फक्त आता ॲड करायचं आहे सामान. आणि आपलं जे नॉर्मल लागतं कंगवा वगैरे, थोडंसं लिप बाम वगैरे, कारण खूप जास्त ड्राय होतं नंतर आपलं स्किन वगैरे. सो मॉइश्चरायझर आणि फक्त लिप बाम वगैरे सोबत घेणार आहे. तेवढं फक्त आपलं पॅक करायचं राहिलेलं आहे. आणि आता ह्या सगळ्यांमध्ये हे असतील तर हे ब्रिस्कचं आहे आणि ह्याच्यामध्ये आहेत ते ह्याच्यामध्ये माझ्यासाठी आहे हे, जे की आपल्याला डिलिव्हरीमध्ये उपयुक्त, आपण पॅड वगैरे यूज करतो किंवा ब्लिडिंग वगैरे खूप जास्त होती, तर मी असं पॅड वगैरे नाहीत मागवले. मी डायरेक्ट आपल्या ज्या पॅन्टी असतात त्याच ऑर्डर केल्या होत्या फ्लिपकार्टवरून. तर ह्याच्यामध्ये आणि हे डब्बे वगैरे, त्याच्यानंतर ग्लास वगैरे, हे सगळं लागतं म्हणून हे पण आता सगळं पॅक करून ठेवायचं आहे, सगळे चम्मच वगैरे. आणि ह्याच्यात पण अजून बरंच सामान ॲड होणार आहे. जसं जसं ॲड होत जाईल सामान तसं मी तुम्हाला दाखवत जाईल. पण कमीत कमी आत्ता फौजी आलेले आहेत, सगळ्यांनी पाहिले, सकाळीच ते आलेले आहेत. आणि आल्यानंतर त्यांना पण सर्दी झालेली आहे, ते पण हां, क्लायमेट चेंज आहे, प्लस प्रवास झालेला आहे आणि आता त्यांना पण सर्दी वगैरे झालेली आहे.
हवामान चेंजेस.
तर ते पण आलेले आहेत. तर ते आलेले आहेत म्हणूनच आम्ही जेवढं आहे तेवढं आता पॅक करून घेतोय. आपली डिलिव्हरीची डेट वगैरे.
कॅरी बॅग मध्ये कॅरी बॅग आहे का? पॅकिंग काढूच नको त्याचं.
नाही, मला वाटतं पिल्लू, हे आपल्याला हॉस्पिटलमध्ये नाही लागणार. तर बघा, अजून एक पार्सल आलेलं आहे आणि ते फौजींनी ऑर्डर केलं होतं, जे की मला सुद्धा माहीत नव्हतं. पण बघा, असा योग घडला की मला त्यांना एमर्जन्सी बोलवावं लागलं, कारण मी 9व्या महिन्याच्या जेव्हा ट्रीटमेंटसाठी आणि चेकअपसाठी गेले होते, जसा 9वा महिना स्टार्ट झाला तसं मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की आता तुझे जास्त दिवस तू नाही घेणार म्हणून तुझी डिलिव्हरी एवढ्या 4-5 दिवसांमध्ये होईल. मग फौजी इमर्जन्सी सुट्टी काढून आले होते आणि त्यांना माहीत नव्हतं की हे ते आल्यानंतर घरी येईल पार्सल. तर ते रात्रीच घरी आले होते आणि आज दुपारचा आपण व्लॉग घेतोय बॅग पॅकिंगचा. तर हे आज दुपारीच पार्सल आपल्याला भेटलं. तर फौजी पार्सल अनबॉक्सिंग करत होते. तर मला सुद्धा माहीत नव्हतं त्याच्यामध्ये काय काय असणार आहे किंवा काय काय आहे ते. पण जसं जसं मी ते बघत होती पूर्ण सेट वगैरे, तर मी खूप जास्त खुश झालते. पण मी स्वतः पण हे एक ऑर्डर केलं होतं, पण माझं पण अजून नव्हतं आलं. तर मग मी नंतर ते कॅन्सल करून टाकलं, कारण मी माझा वेगळा कलर ऑर्डर केला होता आणि मी वेगळा ऑर्डर केलं होतं आणि यांनी पण ऑलरेडीच ऑर्डर करून ठेवलं होतं. तर नंतर मी माझं कॅन्सल केलं. पण मी जसं जसं बघत होते मला खूप जास्त आनंद होत होता, कारण ते सगळं बघून एवढी एक्साइटमेंट वाढली होती माझी की कधी बेबी येईल, कधी बेबी येईल.
तर आमचा तोच विचार चाललेला आणि डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे 4-5 दिवसात डिलिव्हरी होईल. त्याच्यामुळे आम्ही त्या गोष्टीसाठी पण एक्सायटेड होतो की आता 4-5 दिवसातच बेबी आपला आपल्याला भेटणार आहे. माझे काही पूर्ण 9 महिने संपणार नाहीत, कारण डॉक्टर स्वतःच बोललेले की आता तुला 9वा स्टार्ट झाला आहे, पण तू काही सगळे दिवस घेत नसते म्हणून तुझी एवढी 4-5 दिवसांमध्येच डिलिव्हरी होऊ शकते. सो त्याच्यामुळं घरातले पण सगळे एक्सायटेड होते आणि मीही एक्सायटेड होते, थोडीशी नर्वस पण होते. तर हे फ्लिपकार्टवरून मागवलं होतं. कोणाला लिंक हवी असेल तर तुम्ही मला सांगू शकता, मी तुम्हाला लिंक देईल, कारण प्रोडक्ट खूप सुंदर आले होते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि लाईक, कमेंट, शेअर करा.
तुमची पर्स कुठं ठेवली मी मगाशी?
कारण मी म्हटलं होतं दिवसभर बनवावा रात्रीपर्यंत, पण मला थोडासा नॉर्मली त्रास सुरू झाला होता. मला जरा जाणवत होतं की मला त्रास होतोय. सो मी व्लॉग आता इथेच बंद करते आहे.
हो.
तर बाय बाय.